गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करतो मी Law chi A B C D या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणणार आहोत एक केस, एक अशा प्रकारची केस आहे की ज्याच्यामध्ये एका हायकोर्टने समोर असताना अक्यूजला सोडून दिलेला आहे. तर कशा पद्धतीनं एका हजबंडनं वाईफला गन शूटने शूट गनने शूट केलं होतं, तरी पण हायकोर्टानं त्या अक्यूजला त्या गुन्ह्यामधून निर्दोष मुक्तता केलेली आहे. हे कसं काय घडलं? तर अशीच एक केस आली होती Jammu and State of Jammu and Kashmir versus Ratanjit Singh. या केसमध्ये असंच काहीतरी घडलं होतं, ज्याची जजमेंट दोन हजार एकवीस मध्ये आली होती. तुम्ही गुगलवर टाकून किंवा मग केस लॉच्या माध्यमातून ती जाणून घेऊ शकता. तर या केसमध्ये असं घडलं होतं की जो काही अक्यूज आहे त्याच्यावरती रणबीर पिनल कोड. आता हे रणबीर पिनल कोड काय आहे? जसं की भारतामध्ये इंडियन पिनल कोड चालत असते, तसंच जम्मू अँड काश्मीरमध्ये रणबीर पिनल कोड चालत असतो हे दोन हजार एकोणीस पर्यंत. तर ही केस दोन हजार एकोणीसची अस एकोणीसच्या अगोदरची असल्यामुळे याच्यावरती रणबीर पिनल कोड लागू होत असतो. होप you आता तुम्ही क्लिअर झाला असाल. त्यानंतर या केसमध्ये सेक्शन तीनशे दोन, दोनशे एक हे रणबीर पिनल कोडचे लागले होते. त्याचबरोबर आर्म ऍक्ट सबसेक्शन चोवीस आणि चार पंच सॉरी पंचवीस आणि चार लागले होते. त्याचबरोबर एव्हिडन्स ऍक्टचे काही सेक्शन देखील लागले होते. या केसचे फॅक्ट आपण जाणून घेऊया. या केसमध्ये असं झालं होतं की जो काही अक्यूज आहे, हजबंड आहे, अक्यूजने त्याच्या वाईफवरती ट्वेल्व बोर रायफलने, म्हणजे त्याची वाईफची डेथ झालेली होती ट्वेल्व बोर रायफलच्या गनने झाली होती आणि त्यावेळेस हजबंड हजबंडवरती अलिगेशन्स होते की त्याने त्याच्या वाईफचे गनने शूट करून हत्या केलेली आहे. पण या केसमध्ये कोणताही असा एव्हिडन्स समोर आला नव्हता की जे डायरेक्टली असा कोणताही रेकॉर्ड केला नव्हता एव्हिडन्स की जो डायरेक्टली कनेक्ट होत होता, की तो सांगत होता की या व्यक्तीने, जो की अक्यूज आहे, त्यानेच त्याच्या वाईफची हत्या केलेली आहे. असा कोणताही एव्हिडन्स सापडला नाही. त्याचबरोबर कोणताही असा I witness सापडला नाही की जो सांगू शकेल की नाही, मी त्या टाइमला बघितलं होतं किंवा मी पाहिलं होतं की हाच व्यक्ती आहे अक्यूज, अक्यूजनेच त्याच्या वाईफवरती गोळ्या झाडल्या होत्या ट्वेल्व बोर रायफलने. असा कोणताही I witness सापडला नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कोर्टासमोर प्रश्न हा उभा होता की त्या व्यक्ती जो की अक्यूज आहे त्याचं मोटिव्ह काय होता याच्या मागं, की त्यानं काय कारणामुळे, फॉर एक्झाम्पलसाठी मोटिव्ह कशा पद्धतीने आपण समजू शकता की मोटिव्ह म्हणजे की चिटिंग केलं होतं का त्याच्या हजबंडने, हज वाईफने दुसऱ्यासोबत चिटिंग करताना पकडलं होतं का, किंवा त्याची डावरी डिमांड होती ती पूर्ण केली नाही त्याच्यामुळे त्यानं हत्या केलेली आहे का, किंवा त्याचबरोबर त्याच्या जी काय वाईफ आहे ती वाईफ असं कोणते कारण होतं की जे एवढं मोठं होतं की त्याच्या हजबंडने त्याच्या वाईफचा खून करू शकेल, एवढं मोठं का कोणतं कारण होतं का, असा कुठलाही मोटिव्ह कोर्टासमोर प्रॉसिक्युशन प्रेझेंट करू शकलं नाही. त्यामुळे ना कोणता I witness, ना कोणता डायरेक्टली कनेक्ट होणारा असा कोणताही एव्हिडन्स प्रॉसिक्युशन प्रेझेंट करू शकला नाही. त्याचबरोबर असा कोणताही मोटिव्ह जे की प्रॉसिक्युशन प्रेझेंट करू शकला नाही अक्युजच्या अगेन्स्टमध्ये. या सगळ्या गोष्टीचा विचार करून जे काही जम्मू अँड काश्मीरच्या हायकोर्टने दोन हजार एकवीसमध्ये जजमेंट दिली की तो की जे काही हजबंड आहे, अक्यूज आहे, अक्यूजला ॲक्विटल, प्रॉपर ॲक्विटल म्हणजे की निर्दोष मुक्तता करून टाकलेली आहे. ही या कोर्टाने दिलेली एक जजमेंट आहे, ती तुम्ही बघू शकता. केसचं नाव आहे State Jammu and Kashmir versus Ratanjit Singh. तर.